संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञाचा तिसऱ्या दिवशी भक्तिमय वातावरणात महाआरती संपन्न. संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते रविंद्र फाटक आयोजित नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञ दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. संकल्प प्रतिष्ठान व शिवसेने उपनेते रविंद्र फाटक गेली चौदा वर्ष परंपरा जपत नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञाचे आयोजन करत आहेत. ठाण्यातील किसननगर एक मैदान येथे देवी विराजमान झाली असून भव्य आकर्षक अशा काल्पनिक महालाची प्रतिकृती येथे उभारण्यात आली आहे. तसेच देवीची आकर्षक अशी मूर्ती असून मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले. यावेळी सर्व महिलांनी मिळून महाआरती केली.
जगदम्बे काली हो मैया शेरा वाली, मैया शेरा वाली, तेरे ही घोड़े गाए भारती हो मैया, हो मैया हम सब पुकारे तेरी आरती हो मैया। अम्बे तू है जगदम्बे काली, हो मैया शेरा वाली, तेरे ही घोड़े गाए भारती हो मैया।